नमस्कार, मी SunandasRecipe Marathi मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या बाप्पांच्या आगमनानिमित्त त्यांचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक. तर आज आपण अगदी खुसखुशीत तळणीचे मोदक बनवणार आहोत आणि हे तळणीचे मोदक तुम्ही जास्त प्रमाणात बनवून दहा दिवस आरामशीर स्टोअर करून ठेवू शकताय, कारण हे मोदक बनवल्यानंतर महिनाभर आरामशीर टिकतात. तुम्ही इथे बघू शकता की आपले मोदक अगदी परफेक्ट तळले गेलेत आणि दिसायलाही खूप सुरेख दिसतायत आणि बनवायला देखील खूप सोपे आहेत. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे खोबरं भाजून घ्यायचंय. तर त्यासाठी इथे मी मंद आचेवर कढई गरम करायला ठेवली. तर इथे मी बरोबर एक कप खोबरं किसून घेतलंय आणि त्याला असं दाबून घेतलंय आणि वजनीप्रमाणे म्हणाल तर दीडशे ग्रॅम आहे. आता आपल्याला दहा पंधरा सेकंड हे खोबरं असंच भाजून घ्यायचंय. गॅस अजिबात वाढवायचा नाही, गॅस कमीच ठेवायचा इथे. नॉर्मल खोबरं भाजलं की आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करायचे. तर इथे मी सात आठ काजू असे बारीक तुकडे करून घेतलेत आणि बदाम पाच सहा इथे मी ते पण असे बारीक तुकडे करून घेतलेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट नसेल घालायचे, नाही घातले तरी चालतील. आता आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचंय आणि आपल्याला खोबरं भाजताना एकदम सतत हलवत राहायचंय, म्हणजे आपलं खोबरं कुठेही करपणार नाही. मिनिटभरानंतर आपलं खोबरं असं खरपूस भाजलं गेलंय आणि असा हलकासा सोनेरी रंगही याला आलेला आहे. आता लगेचच आपण हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे खोबरं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, त्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिटं हे बाजूला ठेवायचंय. बरोबर पंधरा मिनिटांनंतर हे खोबरं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. तर इथे मी बरोबर एक कप खोबऱ्याला अर्धा कप पिठी साखर घालतीये आणि पिठी साखर वजनीप्रमाणे म्हणाल तर शंभर ग्रॅम आहे. त्याचसोबत यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्याने आपल्या सारणला खूप छान स्वाद येतो, त्यामुळे वेलची पावडर नक्की घाला. आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचंय आणि असं हाताला हाताने याला असं व्यवस्थित कुस्करून घ्यायचंय, म्हणजे खोबरंही आपलं बारीक होईल. मी दाखवते अशा पद्धतीने हे मोदकचं सारण आपलं इथे तयार झालंय आणि हे सारण तुम्ही दहा दिवस आरामशीर जास्त क्वांटिटीमध्ये बनवून स्टोअर करून ठेवू शकताय आणि आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा याचे मोदक बनवू शकताय. आता आपल्याला मोदकच्या वरच्या आवरणसाठी पीठ भिजून घ्यायचंय. त्यासाठी इथे मी बरोबर मोजून दोन कप मैदा घेतलाय आणि हा मैदा मी इथे चाळून घेतलेला आहे. मैदा वजनीप्रमाणे म्हणाल तर दोनशे ग्रॅम आहे. ह्या चमच्याने बरोबर सहा चमचे मी इथे साजूक तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. आता हे तूप आपल्याला या मैद्यामध्ये घालायचंय.
तुम्हाला इथे दिसतच असेल की आपलं तूप किती कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप गरम आहे म्हणून आपल्याला सुरुवातीला चमच्याने असं हलवून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटांसाठी पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय. मी दाखवते अशा पद्धतीने. जेवढं तुम्ही पिठाला चोळून घ्याल तेवढं तुमचं मोदकचं वरचं आवरण खुसखुशीत होईल. साधारण दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता पिठाची अशी मूठ बनायला लागली आहे आणि लगेच तुटते, म्हणजेच आपलं पीठ इथे पीठ भिजवण्यासाठी रेडी झालेलं आहे. इथे मी ज्या कपाने मैदा मोजून घेतला होता त्याच कपाने इथे एक कप पाणी मोजून घेतलंय. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय, आपण जेवढं पिठाला घालतो ना तेवढंच. आता याला व्यवस्थित ढवळून घेऊया.
ही मी
माझी पद्धत सांगते, जर तुम्हाला पाण्याऐवजी पिठामध्ये मीठ घालायचं असेल तुम्ही घालू शकता. पाण्यामध्ये मीठ विरघळल्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. एकदम पाणी घालू नका, अंदाज घेऊनच पाणी घालायचे थोडं थोडं करूनच. आणि पीठ आपल्याला इथे थोडंसं घट्टच मळायचंय, पण खूपच घट्ट नाही मळायचंय. जसं आपण पुऱ्यांना पीठ भिजवतो ना अगदी तसंच भिजवायचंय. तर आपलं इथे आता घट्टसर पीठ भिजून झालेलं आहे आणि आपल्याला पीठ भिजवताना किती पाणी लागलं ते पण तुम्ही इथे बघा. तर अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला इथे लागलंय. आता यावर आपल्याला असा सुती नरम कपडा, ओला कपडा करून आपल्याला यावर ठेवायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता पंधरा मिनिटांनंतर आपलं पीठ इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याला एकदा परत आपण व्यवस्थित चोळून घेऊया. आता आपल्याला पारी लाटण्यासाठी एकसारख्या लाट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजेच आपले मोदक छान एकसारखे येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला एवढा छोटा गोळा बनवायचा आहे. आता मी इथे सर्व लाट्या बनवून घेतल्या आहेत. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आता लाट्या बनवून झाल्यानंतर यावरती असा ओला कपडा ठेवायचा, म्हणजे आपल्या लाट्या सुकणार नाही किंवा कोरड्या पडणार नाही. आता यातली एक लाटी घेऊन गोल आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे, जेवढा आपल्याला मोदक बनवायचा आहे तेवढी. तर अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल फिरवत याची पारी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त मोठीही लाटायची नाही. तर अशा पद्धतीने मी एवढी पारी लाटून घेतलेली आहे. बऱ्याच जणांना काय होतं, मोदक भरताना सारण इकडं तिकडं पसरतं आणि मोदक व्यवस्थित दाबला जात नाही. तर काय करायचं, तुमच्याकडे घरामध्ये अशी छोटी एखादी वाटी असेलच तर त्यावर अशी पारी ठेवायची आणि पारीला असा खोलगट आकार द्यायचा. असा खोलगट आकार दिल्यानंतर यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला सारण भरायचंय. सारण भरून झाल्यानंतर आपल्याला एक सारखं मी दाखवते अशा पद्धतीने हळूहळू जवळ तोंड आणायचं आणि याला असं हातावर घेऊन याला व्यवस्थित असं गोल गोल फिरवायचंय, म्हणजे आपोआपच आपल्या मोदकला छान अशा कळ्या पडतात. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मोदक किती इथे छान बनला आहे आणि याला कळ्या पण खूप सुंदर पडलेल्या आहे आणि दिसायला अगदी सुरेख दिसतो. आता मी तुम्हाला एक मोदक असा हातावरही भरून दाखवते. तर पारी अशी हातावर घेऊन असा खोल हात करायचा, म्हणजे आपली पारीमध्ये व्यवस्थित सारण भरलं जातं.
तर अशा पद्धतीने आपल्याला कळ्या सगळ्या जवळजवळ आणायच्या आहेत आणि याचं तोंड असं व्यवस्थित बंद करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, जसं आपण वाटीमध्ये भरला होता तसाच मोदक इथे बनवून बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथे मी दोन मोदक भरण्याची पद्धत दाखवलेली आहे, तर त्यातली तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते ती तुम्ही बनवू शकता. जर तुम्ही पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तर वाटीच्या पद्धतीने जर तुम्ही मोदक भरले तर तुमचे मोदक एकदम पहिल्याच वेळा छान बनतील. तर इथे मी मोदक तळण्यासाठी मंद आचेवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. तर इथे आपल्याला तेल कितपत गरम पाहिजे ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर असे एक छोटासा गोळा आपण तेलामध्ये टाकून बघायचा. थोडेसे बबल यायला लागले की समजून घ्यायचं तेल आपल्याला एवढंच गरम हवंय. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि एक एक करून मोदक आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीला आपल्याला चमच्याने याला अजिबात हलवायचं नाही, कारण की मोदकांना चमचा लागला तर आपले मोदक तेलामध्ये फुटू शकतात. वीस ते तीस सेकंदानंतर आपल्याला चमच्याने असं तेल मोदकांवरती सोडायचं, म्हणजे आपले मोदक सगळ्या बाजूने एकसारखे तळले जातात आणि रंगही एकसारखा येतो. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला मोदकांना चमच्याने व्यवस्थित हलवायचंय. मी दाखवते अशा पद्धतीने अलगद हाताने आपल्याला मोदकांना हलवून घ्यायचंय आणि गॅस आपल्याला कमीपेक्षा थोडासा इथे वाढवायचा आहे. आणि आता ह्या मोदकांना आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे साधारण मला दहा मिनिटं मोदक तळायला लागलेले आहेत आणि जेवढे कमी गॅसवर मोदक तळले जातात तेवढे रंगही छान येतो आणि मधून छान असे तळले जातात. आता तळलेले मोदक आपण इथे काढून घेऊयात. इथे मोदकांना रंग बघा काय सुंदर आलेला आहे आणि एक एक मोदकचं टेक्स्चर एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता बाकीचेही मोदक आपण असेच तळून घेऊयात. फक्त मोदक तळत असताना इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही घाईघाईमध्ये मोठ्या गॅसवर मोदक तळले तर तुमचे मोदक वरतून लाल होतील आणि मधून कच्चेच राहतील आणि खुसखुशीत होणार नाहीत. म्हणूनच छोट्या गॅसवरच आपल्याला सर्व मोदक तळून घ्यायचे आहेत. तर आपले इथे सर्व मोदक तळून झालेले आहेत. तुम्ही हे मोदक बघू शकता, अगदी परफेक्ट तळले गेलेले आहेत आणि दिसायला अगदी सुरेख दिसतायत. आता गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे, तर हे तळणीचे मोदक बाप्पांच्या नैवेद्यासाठी तुम्ही घरी नक्की बनवून बघा. हे तळणीचे मोदक महिनाभर आरामशीर टिकतील, म्हणून हे तळणीचे मोदक तुम्ही दहा दिवसासाठी जास्त प्रमाणामध्ये बनवून स्टोअर करून ठेवू शकताय. तर तुम्हाला माझी आजची खुसखुशीत तळणीच्या मोदकांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.